स्माईल.
ए नवरदेव आणि करवली.
1 2 3 स्टार्ट करा.
आणि सर आता मॅडमसाठी एक छान उकाना घेणार आहे. मला खूप जास्त उत्सुकता आहे. सर, आता एक उकाना घेऊन टाका मॅडमसाठी.
नाव घ्या, नाव घ्या म्हणता, त्यात काय खास? अस्मिता माझी मालकीन, मी तिचा शिवदास.
वा.
नमस्कार, आपल्या Police Jodi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता तशी तर परिचय द्यायची आवश्यकता राहिलेली नाही की मी कोण आणि या कोणते, तसा आपला बऱ्यापैकी चांगल्यापैकी परिचय झालेलाच आहे.
तर माझं नाव अस्मिता आणि हे शिवदास. आणि सकाळी सकाळी मस्तपैकी शौर्याला शाळेमध्ये जायची घाई होती, तर तिच्यासाठी अगोदर टिफिन बनवला आणि तिची फरमाईश होती की मम्मी चण्याची भाजी कर. मग काय लवकर उठले, तिचा टिफिन वगैरे केला आणि नवरीबाई सकाळी सकाळी कामाला लागली आणि नवरदेव झोपलेले होते.
काम तर करावंच लागणार ना शेवटी, जे ते ज्याच्या त्याच्या हिश्श्याची कामं वाटून दिलेली त्याची त्याला ती कामं करावीच लागणार काय.
अहो, लग्नाच्या त्या दिवशी कोणत्या नवरीला काम असतंय असं म्हणते मी.
हे बघा, दिवस कोणताही असो, मरणाच्या दिवशी सुद्धा आपल्या कामापासून, आपल्या जबाबदारीपासून आपल्याला पळता येत नाही. आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला जी जबाबदारी दिलेली आहे, जो रोल दिलेला आहे, तो आपला अभिनय आपल्याला आपल्या जेवढ्या चांगल्या परीनं करता येईल ते करणं आपलं काम आहे, केलंच पाहिजे.
हो, त्यामुळेच तर लवकर उठून माझं मी काम करते.
त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
एवढं अभिनंदन म्हणते तर खरंच मी काम करण्याचा म्हणजे जास्त काम याच्यामुळेच करते. आमचे साहेब माहिती आहे का कौतुक करतात फक्त.
नाही, कौतुक समजा कोणी चांगलं काम करतंय किंवा योग्य काम केलं तर त्याचं कौतुक करायला पाहिजे. परंतु आपण जे काम करतोय, केलेलं आहे, त्याबद्दल कोणी आपलं कौतुक केलं पाहिजे ही अपेक्षाही आपण ठेवली नाही पाहिजे असं मला वाटतं बरं काय.
बरं जाऊ द्या, तुमच्या अपेक्षा ठेवायच्या नाही ठेवायच्या. माझी शौर्य बाळ रेडी झालेले स्कूलमध्ये जाण्यासाठी आणि म्हणे मम्मी पप्पा तुमचं लग्न आणि मी चालले स्कूलमध्ये, कारण की माझा आज पेपर आहे. आणि शौर्या पण म्हणजे लग्नाच्या टायमापर्यंत येणार आहे स्कूलमधून, पण तिचा चेहरा थोडा सुकल्यासारखा होता, कारण की दीदी तयार होणार होती, दीदीने ड्रेस काढला होता घालण्यासाठी जे घालायचा तो, आणि बिचारी युनिफॉर्मवर स्कूलसाठी रवाना झाली. आणि ते पहा काहीतरी मागे म्हणत होती मम्मी असं तसं. त्याच्यानंतर पार्लरवाले आलेले आहेत आणि मी पहा काय काय घालायचे ते पूर्ण साहित्य काढून ठेवले, जसं की सेला, नऊवारी. आणि ही नऊवारी साहेबांनी बरं माझ्या खास <laughs> इच्छेपायी आम्ही पुण्याहून आणलेली आणि इथं शिवून घेतली लगडताईकडे. आणि पार्लरवाल्या भाग्यश्री जालन्याहून आलेल्या आहेत आणि यांनी खूप सुंदर अप्रतिम असा मेकअप केला, कारण की मला ओळखा येत नव्हते मीच आहे म्हणून.
<laughs> तुमचा तुमच्यावर विश्वास बसत नव्हता काय? म्हणजे बघा एवढा एवढा फरक पडतोय की मेकअप केल्यानंतर नाही का?
असतंच पडतंच.
हे जर बघा आपण की वेगवेगळी साहित्य एवढी काय काय असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये लाल रंग म्हटलं की आमच्यासाठी एकच लाल असते, पण यांची वेगवेगळी शेड.
<laughs> आणि साहेबाचा तेवढ्यात फोन आला आणि नवरदेवाला मस्तपैकी नवरी तयार करते. आणि जे राहिलं होतं लग्नामध्ये ते आजच्या आमच्या ह्या फोटोशूटच्या लग्नामुळे पूर्ण इच्छा पूर्ण होत आहेत.
तेच तर ना, ज्यावेळी ही संकल्पना आमच्या समोर आली की आपण यावेळी एक फोटोशूट घेऊयात अशी आम्हाला विचारणा झाली, तर त्यावेळी आम्ही एका क्षणामध्ये हो भरलो त्या गोष्टीसाठी की ज्या काही आपल्या गोष्टी राहिलेल्या होत्या किंवा काही इच्छा राहिलेल्या होत्या त्या आपल्याला यावेळी पूर्णत्वाला नेता येतील.
आता पहा लुक पूर्ण नऊवारीचा.
आहा हा, काय दिसते नवरी बाई, खरंच खूपच छान.
शिवदासची बायको ब्लाऊजवर पण लिहिलेलं आहे. आणि ही साडी आणि हे ब्लाऊज दोन्ही पण लगडताईकडनं मी शिवून घेतलेलं आहे.
बघा बरं, तुम्ही मगाशी मगाशी तुम्ही बोलत होतात की मी सकाळी सकाळी स्वयंपाक करते वगैरे वगैरे, तर या ठिकाणी तुमच्या चालकाच्या भूमिकेमध्ये कोण आहे सांगा बरं?
नाही, तेवढं काम तर तुम्ही करता हो, ते त्यामुळे तर जास्त प्रेम करते मी तुमच्यावर. आणि
आणि या ठिकाणी आम्ही आता आलेलो आहोत घटनास्थळी.
काय तुम्ही पोलिसी भाषा तुमची राव. आता नवरदेव नवरी मंडप हा
विवाहस्थळी म्हणायचं होतं मला, विवाहस्थळी म्हणायचं होतं.
त्यांचं घटनास्थळ जातच नाही. आणि मस्तपैकी नवरदेव नवरी हातात हात धरून आमचं लग्न जिथं आहे तिथे आलो आणि बासिंग बांधता बांधताच बासिंग तुटलं, <laughs> म्हणजे कडी निसटल ती त्याची. तर मग काय लगेचच कडी जोडली अस्मितानी.
तेच कडीला कडीत जोडायचं काम असतं आपलं, नाही का?
<laughs> आणि ते मस्त म्हणजे जमतं. हां.
कडीला कडी जशी जोडतो आपण तशी नात्याची वीण आपण विणली पाहिजे. जसं ही मुंडावळी तुम्ही सांधून ठेवताय तसेच आपण आपली नाती गोती, आपले मित्र आप्त सगळे जोडून ठेवले पाहिजे आणि आपण सर्वांनीच ठेवले पाहिजे.
आणि इथे भरपूर तुमच्या खूप साऱ्या कमेंट होत्या की मॅडम लग्न परत करतात का, तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं एकाच व्यक्तीसोबत लग्न करायला परत काय दररोज करेल मी तर. <laughs> आणि तो राहिला प्रेमाचा भाग. आणि साहेबांनी पण मला मुंडावळी बांधली.
नातं हे मनाचं बंधन असतं मॅडम आणि ते आपण आपल्या मनातून पाळायचं असतं. त्याच्यासाठी हे बाकी विवाह वगैरे या गोष्टी तर एक समाजासाठीच्या आहेत. आपल्या आपण आनंदासाठी करत असतो त्या आणि त्या आवश्यकतेप्रमाणे ज्या गोष्टी आपल्याला योग्य वाटतात किंवा चांगल्या वाटतात त्या करायला काही हरकत नाही, बरोबर?
आणि ते पण आपल्याच बायकोसोबत. <laughs> तर अशा प्रकारे नवरी मस्त छान तयार झाली आणि इथे झालं आमचं फोटोशूट सुरू. आणि फोटोशूट करताना प्रत्येक पोज वगैरे म्हणजे देत होतो आणि आम्हाला आमचंच हसायला पण येत होतं, कारण की किती वेळ लावते ते एका एका पोजला. <laughs> पण परफेक्ट अशी पोज देऊ देऊ तुम्हाला फोटोज व्हिडिओज पण पाहायला भेटतील आमचे.
उल्हासच त्या गोष्टीसाठीचा होता, तर मग त्याच्यासाठी काय कंटाळा करायचा नाही काय?
नाही, कंटाळा तुम्हाला माहिती आहे, दिवसभर बी व्हिडिओ फोटो काढले तरी मला कंटाळा येणार नाही. तुम्ही एक टाइमचं जेवाय नाही दिलं तरी चालेल.
चार फोटो व्हिडिओ पाहिजे.
अगदीच पाहिजेत. <laughs>
कमाल आहे.
कमाल तर आहे माझी कमाल. असं माहिती आहे का, प्रत्येक स्त्रियांनी आपल्या प्रत्येक कामामध्ये आपण अग्रेसिव्ह राहिलं पाहिजे. म्हणजे घरचं काम करून, ड्युटी करून एवढा व्हिडिओ काढायला वेळ असा मिळतो कसा, नेहमीच म्हणतात. पण जर व्हिडिओ काढायचा असेल तर सकाळी 6ला काय 5लाच उठते मी, माझं घरचं काम वगैरे करते, त्याच्यानंतर व्हिडिओ काढते, त्याच्यानंतर ड्युटीला जातो. आणि असं आमचं म्हणजे डेली रुटीन चालूच असतं. कधी कधी सुट्टीच्या दिवशी पण आम्ही 4-8 दिवसाचे व्हिडिओ काढून ठेवतो आणि नंतर अपलोड करतोय. हां,
आपल्या आवडीनिवडी कशा जपायच्या आपल्यावर अवलंबून आहेत. जर आणि आपल्या आवडत्या गोष्टीसाठी वेळ मिळतोय जर काढायचा झाला तर.
अगदी अगदी. जसं की तुम्हाला एक उदाहरण देते, जर कोणत्या ठिकाणी जर आपल्याला जायचं नसेल तर आपण 10 कारणं लावतो, हं? आणि तेच जर तिथं जायचं जर असेल तर आपण आटापेटा सुट्टी घ्यायचं किंवा आपल्या घरचे कामं वगैरे बाजूला ठेवतो, एक पडता नवऱ्यासोबत भांडण करतो, पण तिथं मला जायचंच म्हणतो. आणि तिथं मनातून आपल्या जायचंच नसेल तर मग पोट दुखतंय, डोकं दुखतंय, हातपाय दुखतेत, काही पण हजार बहाणे लागतेत, तसं असतंय ते. आणि इथे एक नाही तर 10 फोटोग्राफर होते फोटो काढण्यासाठी.
म्हणजे कार्यक्रम, फोटोशूट आणि त्यांचाही जो एक काय होता वर्कशॉप.
वर्कशॉप होतं त्यांचं, आणि जे बेस्ट फोटो काढतील असे फोटोग्राफर होते तिथे. आणि मस्तपैकी आमचं त्यांचं वर्कशॉप झालं, आमचं फोटोशूट झालं. आणि नवरदेवाची हाताची घडी काही निघत नव्हती.
नवरदेव ह्या साईडला, आमची पोज <laughs> ह्या साईडला, कारण की वेगवेगळ्या पोज होत्या.
हे बघा, त्या ठिकाणी समोर आपल्या निर्देशक होता की तुम्हाला कसं थांबायचंय सांगणारा, तर ते फक्त मी दिशा जे निर्देश येत होते ते पाळत होतो बरं काय.
हां हां, अगदी अगदी.
हां, आणि असंही तुम्ही सांगितलेलंच आहे ना, हाताची घडी तोंडावर बोट म्हणून.
कधी सांगितलं हो? काय पण म्हणता. <laughs> आणि हे आतिश तिवारी खरंच खूप मस्त फोटोग्राफर आहे आणि तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे फोटोज व्हिडिओज आल्याच्यानंतर ते पण आम्ही अपलोड करूच. तर त्या अगोदर एक कमेंट पण होती, मॅडम लाईव्ह दाखवायचं, तर लाईव्ह ते दाखवण्यापेक्षा हा व्हिडिओ कायम लाईव्हमध्येच राहील यूट्यूब चॅनलवर Police Jodiच्या.
आठवणी संग्रहित करून ठेवणं हा फार एक आवश्यक टप्पा आहे तो सुद्धा, की नंतर उद्या आपल्याला वाटू नये की या गोष्टी आपण करायला पाहिजे होत्या, या सुटून गेल्या. आणि एकदा वेळ निघून गेल्याच्या नंतर मग त्या गोष्टी करणं तेवढं योग्य नाही वाटणार त्या ठिकाणी.
आणि ह्या आहेत हेमाची मावशी आणि मावशी तर जालन्याहून आल्या आमच्या लग्नासाठी. आणि इथं पहा, साहेबांनी छानपैकी माझा सेलाची घडी वगैरे घातलेली मला व्यवस्थित दिला करून. आणि ह्या मोमेंट खरंच आयुष्यभर मी तरी जपत राहील.
बिलकुल जपावेच लागतील, जपण्यासाठीच संग्रहित करतायत ना मग.
जपावे लागतील, <laughs> आणि अशा पद्धतीने पहा, आता आम्ही तर एक तास अगोदर गेलतो फोटोशूट करण्यासाठी आणि आमचं आता मावशी आणि हेमा आले आणि याच्यानंतर पण भरपूर साऱ्या करवल्या येणार आहेत.
हां, सुरुवातीला काही सोलो आणि कपल फोटोज बाकी मित्रमंडळी एकत्रित होईपर्यंत आमची सुरुवात होती.
<laughs> तर ते फोटोशूट आणि ते रील्स व्हिडिओज ते माहिती आहे का काढण्यासाठी आज साहेब पण माझ्यापेक्षा जास्त उत्साही होते. एरवी म्हणतात बस झालं ना अस्मिता, झालं नाही का, तू दोनच म्हणली होतीस, असं कधी कधी म्हणतात त्यांना घाई असल्याच्या नंतर. पण आजचा दिवस माझ्यासाठी खरंच स्पेशल बनवला साहेबांनी. एका शब्दानेही म्हणले नाही किती वेळ लागतो काय, घेतली सुट्टी म्हणे त्याच्यासाठी, काढा म्हणे दिवसभर, काही हरकत नाही आहे.
नाहीतर काय.
आणि त्यामुळे मी तर खुश होतेच, कारण की ज्या गोष्टी माझ्या लेकरांनी नाही पाहिल्या, आता माझ्या दोन्ही मुलींना म्हणायचं काम नाही की मम्मी पप्पाच्या लग्नामध्ये नव्हते म्हणून.
जे आमचे जे फोटोग्राफर होते त्यांचं असं म्हणणं होतं की सकाळी ऊन जास्त होण्याच्या अगोदर आपण फोटोशूट वगैरे आटोपून घेऊ म्हणून, परंतु हे मेकअप, आवराआवरी इत्यादी या गोष्टीमध्येच 10 वाजले, ऊन वर आलं होतं.
10 वाजले.
परंतु त्याचं म्हणणं आलं की आता हे उन्हामध्ये थोडं जरा फोटोशूट व्यवस्थित होणार नाही, परंतु निसर्गाची थोडी साथ भेटली आम्हाला आणि अधूनमधून शिराळ असलेलं वातावरण राहत होतं.
साथ भेटले. हां, आणि ही माझी मैत्रीण हेमा आणि त्यांची मावशी म्हटलं त्याप्रमाणे दोघींनी माझं नील पेंट मी तिथे लावलं.
मावशीचा उत्साह सुद्धा वाखाणण्याजोगा होता. अस्मिता इतक्याच उत्साहित होत्या त्या सुद्धा.
हो, आणि मावशी खास जालन्याहून आल्या आणि त्यांचे पण कामं वगैरे बाजूला सोडून.
जे की आताच अस्मिता बोलली होती की एखाद्या ठिकाणी आपल्याला जायचं असेल तर आपण आपली चार कामं बाजूला ठेवून आपण त्या ठिकाणी पोहोचतोच का, तर कारण त्या ठिकाणी आपलं काहीतरी भावनिक बंध जुळलेले असतात.
जिव्हाळा असतो, प्रेम असतो. आणि हेमा पण चार ठाण्याहून आली खास.
हा, आणि ते जपण्यासाठीच आपण समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत असतो.
अगदी अगदी. आणि माझी लेक पहा करवली, पप्पाची करवली. पप्पाच्या दुसऱ्या लग्नामध्ये आर्या पण होती आणि खुश होती ती. तिला असं नवल वाटत होतं, प्रत्येक मोमेंटचं एन्जॉय करत होतं लेकरू. फक्त थोडं म्हणजे फोटोशूटला वगैरे आर्या शौर्या नव्हती. शौर्या थोडी लेट आली, लग्नाच्या टाइमला आली पण ती पण.
अस्मिताने ज्यावेळी पहिला व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्याच्यावर टायटल काहीतरी दुसरं लग्न वगैरे असं काही दिलं होतं, तर त्या दिवशी मलाही माझ्या मित्रांची बरीच काही फोन आले की नेमकं काय ते आम्हाला काही समजलं नाही म्हणून. तर ते थोडंसं एक वेगळेपणा काहीतरी दिसावा आणि जास्त लोकांपर्यंत आपली
फोटोशूटची किंवा लग्नाची माहिती पोहोचावी हा उद्देश होता.
पोहोचावी असा हेतू, हा तिचा हेतू होता, परंतु दुसरं लग्न किंवा वगैरे असली काही गोष्ट नाही.
आणि खरंच तुमचा सर्वांचा विश्वास हा खूप चांगला आहे, कारण जसा माझ्या घरच्यांचा आहे साहेबाबद्दल, नाही तू तरी काही म्हणजे बोलशील करशील, पण ते माणूस देव माणूस आहे, ते दुसरं लग्न करू शकतच नाहीत, अशा पण कमेंट आलत्या. तर धन्यवाद त्याबद्दल.
बरोबर आहे. तर हा सर्व खटाटोप या फोटोशूटसाठीचा होता आणि आपण पाहतायत की तो अतिशय उत्तमपणे चाललेला आहे.
<laughs> आणि आता स्टेजवर नवरदेव नवरी
फोटोशूट म्हणजे काही निव्वळ फोटोशूट म्हणजे काही निव्वळ फोटोशूट नाही, तर बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपण विधीप्रमाणे आपण जशा करतो तर त्या पद्धतीनंच करून त्या फोटोशूटमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न केलेला होता.
आता लग्नासाठी केलेल्या आहेत. कारण की ज्या आठवणी आपल्या मेमरीज नवीन साहेब म्हणले तसे आत्ता म्हणजे नवीन पद्धतीने तर <laughs>
डेस्टिनेशन वेडिंग जे आपण बोलतो ना, तर त्या पद्धतीनं डेस्टिनेशन वेडिंगच्या प्रमाणे एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी म्हणा किंवा
हां. जिथे कोणी नाही, जिथे नवरदेव नवरीला कोणी डिस्टर्ब करणार नाही की फोटो झाले बस झालं पुढची विधी घ्यायची, असं काही नव्हतं. आमच्या विधी आमच्या मनाप्रमाणे होत होत्या. आणि ह्या पहा करवले आलेल्या आहेत. लग्नाच्या आमच्या हातात हार आले आणि तेव्हा माझ्या मैत्रिणी स्वाती, किरण ह्या आलेल्या आहेत.
अचूक वेळ साधली त्यांनी.
<laughs> आणि इथे पहा, आम्ही हार धरूनच होतो. <laughs>
वरमाला जयमाला तो प्रसंग हा या ठिकाणी चित्रित करण्यात येत होता.
आणि असं भारी वाटत होतं खरंच. तुम्हाला पाहायला कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
अस्मिताच्या मैत्रिणी तर होत्याच होत्या आणि जी मुलंही होती आमची तर तीही फार उत्साहित होती. हातामध्ये फुलं घेऊन तयारच होती ती, कधी फुलं टाकायची आहेत म्हणून.
टाकायचे. फोटोग्राफरनी सांगितलं की ते फुलं टाकणार होते.
खरं तर आम्हालाही अपेक्षित नव्हतं की एवढा प्रतिसाद मिळेल म्हणून. काही आमचे फोटो किंवा रील्स पाहून नंतर माझ्या मित्रमंडळींनी बोलले आम्हाला की आम्हालाही कल्पना दिली असती तर आम्ही त्या ठिकाणी आलो असतो तुमच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी म्हणून. त्यानंतर थोडंसं आम्हालाही चुकल्यासारखं वाटलं, परंतु एकदा वेळ निघून गेल्याच्या नंतर काय करता येत नाही त्याच्यामध्ये.
अगदी बरोबर आहे तुमचं. पण माहिती आहे का, ज्याच्या त्याच्या कामामध्ये जे ते व्यस्त असतं आणि परत कोणी काय म्हणलं असतं तुमचं फोटोशूटच आहे आणि त्यासाठी आम्हाला बोलवतायत का. काही जण आले पण असते, पण काही जण बोलले पण असते आणि आमचा जो उत्साह होता तो कमी झाला असता कदाचित. तर यामुळे पण आम्ही म्हणजे ते सिक्रेट ठेवलं.
हां.
आणि लग्न ते शूट पण लवकर होता, सकाळी 7-8 वाजताच करायचा होता आणि तेवढ्या लवकर कोणी येणं पण पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळं पण आम्ही जास्त सांगितलं नाही.
बरोबर.
आणि इथे पहा, आता वरमालीची वेळ झालेली आहे आणि नवरी नवरदेव फार <laughs> ते काय म्हणतात त्याला,
आम्ही तर उत्सुक होतोच, परंतु जे आमचे हे काय हे बघा, हे बघा छोटंसं बाळ आता हे मलाही फुलं द्या म्हणतंय ते.
वराडी मंडळ, <laughs> किरणची मुलगी आहे ही. आणि खूप म्हणजे मैत्रिणी पण वेळेवर आल्या. तिथं साहेब म्हणत होते की माझ्याकडून कोणीच नाही. <laughs> तर मग सर्व बच्चे कंपनी साहेबाच्या साईडनी झालेली. आणि इथे पहा साहेबांनी
हा जो क्षण होता ना या ठिकाणीचा, आता तुम्हाला दिसेलच बघा की ज्या ठिकाणी पुष्पवर्षा होतोय, खरंच खूपच मला म्हणजे एवढं एवढं छान वाटलं की नाही.
भारी वाटत होता. आता त्यांच्या सर्वांच्या आवाजात व्हिडिओ पुढचा.
हार टाका, फुलं टाका. ठीक आहे, थांबा.
जोडीच आहे ती, म्हणजे जॉबला सोबत, घरात सोबत, संसाराचा व्याप हे करून ते प्रत्येक क्षण हा आनंदात जगतात. त्याच्यामुळे त्यांच्यामुळं आम्हाला पण खूप काही शिकण्यासारखं आहे की बघा हे एवढा जॉब करून घर सांभाळून छान एन्जॉय करतात लाईफ. तसं आम्ही पण त्यांच्याकडे बघून खूप काही क्षण एन्जॉय करतो. आणि त्यांच्याकडे पाहत पाहत आज आम्ही त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं की आमच्या आनंदात सहभागी व्हा, आणि म्हणून मग आम्ही पण ते लग्न एन्जॉय करायला आलो. Thank you.
घाला घाला सर, हसी मजाक राहू द्या, आवाज येऊ द्या. हं.
एक सेकंड हा. सर, त्यांनी हार घातला आणि तुम्ही खाली बसा असं. झुक गया आसमां तसं. दीदी, तू मग फुलं. Ready, 1 2 3 start. एक दीदी फुलं. ठीक आहे, डन. ओके, येस, चलो.
अरे ते
हक करायचं होतं ना, हक करायचं होतं ना, हार घातल्यावर कुठं विसरून चालला तू सांगू.
तूच बोलला आम्हाला हार घातल्यानंतर हाक करा आणि
थोडं डिस्टन्स. रेडी, परत परत पूर्ण परत. रेडी, 1 2 3 स्टार्ट करा. तसंच थांबा सर, हसत राहा दोघं पण तुम्ही. स्माईल कॅमेऱ्यात बघत राहा. हसत सर कॅमेऱ्यात बघा. हसत राहा, हसत राहा. ठीक आहे, हा. बसा खाली.
बदल.
कॉन्टॅक्ट करा एकदा. एक मिनिट थांब ना बाबा. नंतर शेअर करू ना आपण. टाकल्यानंतर तुम्ही फुलं फेकायचेत बरं का, सगळी जनता.
हात काढावं लागणार आहे.
टाका, फुलं टाका. बस. Ready, 1 2 3 start टाका. आणि ते इकडे वळून थोडं वर खाली. मॅडम बस, हसता हसता आहे ना असं थोडंसं.
मॅडमचं लग्न झालेलं आहे. लग्न झालं म्हणजे नाव घेतलंच पाहिजे. आणि सर आता मॅडमसाठी एक छान उकाना घेणार आहे. मला खूप जास्त उत्सुकता आहे. सर, आता एक उकाना घेऊन टाका मॅडमसाठी.
नाव घ्या नाव घ्या म्हणता, त्यात काय खास? अस्मिता माझी मालकीन, मी तिचा शिवदास.
वा वा, क्या बात आहे, खूप छान, खूप छान. हा, मॅडमसाठी एकदा.
मॅडम, तुम्ही पण घ्या आता. नाव घ्या नाव घ्या, नावात काय विशेष? शिवदास माझे मिस्टर तर मी त्यांची मिसेस. मावशी दिसल्या पाहिजे. हा, दिसल्या ना? हा, ओके.
थांबा, तसं थांबायचे. एक मिनिट थांबा.
चल कृपा, चल.
चला घ्या राऊंड.
अरे ते एक ते दुसरा एक शेला होता ते.
चलो अम्मो, एक क्लिप घे ना माझी.
कुठे घे घे बरं, माझ्या याच्यात नाही मग.
फेरे घेताना तर खूपच मजा येत होती. प्रत्येक शूट तो व्यवस्थित घेत होता. मॅडम अशी पोज द्या, तशी पोज द्या. मग आम्हाला हसा येत होतं. लग्नामध्ये तर कोणी म्हणजे फेरे घेताना थांबू वगैरे देत नाही, पण हे फोटोशूट असल्यामुळे प्रत्येक फेरा वगैरे म्हणजे त्याला जी मोमेंट असती तशी करत राहिलो. आणि साहेब पण म्हणजे चला म्हणे, झालं लग्न, आता निघू द्या, विदाई करू द्या. मग ते म्हणे, नाही नाही मॅडम, सात फेरे होऊ द्या, म्हणजे माझे पूर्ण शूट घेता येईल. आणि परत एकदा आम्ही अग्नीच्या साक्षीने सात फेरे घेतले. आणि सातच जन्म काय, आता 14 जन्म साहेबांसोबतच संसार करायचा हे फिक्स झालेले. आणि हा पहा आतिश तिवारी. तुम्हाला जर फोटोज व्हिडिओज काढायचे असतील लग्नाचे कशाचे, तर याला तुम्ही संपर्क करू शकता. आपल्या सेलूचेच आहेत ते. आणि आमच्या जशा लग्नाच्या मोमेंट कॅप्चर केलेल्या आहेत त्याने कॅमेऱ्यामध्ये, तर तशा तुमच्या लग्नाच्या, ॲनिव्हर्सरीच्या कोणत्याही व्हिडिओज, रील्स वगैरे खूप सुंदर अप्रतिम असं काढू शकतात. आतिश तिवारी, त्याची ID पण आहे एक इंस्टाग्रामवर. आणि इथे अशा पद्धतीने आमचा विवाह सोहळा संपन्न झाला. आणि म्हणजे हा सोहळा फक्त व्हिडिओ शूटसाठी नाहीच, तर आमच्या साहेबांनी सांगितलं तसं आम्हाला ज्या आमच्या मेमरीज अशा साठवून ठेवायच्या होत्या, तर त्या आम्ही या व्हिडिओच्या मार्फत, हौसेला मोल नाही आणि कोण काय म्हणतं याचा विचार आम्ही करत नाहीत, कारण की आपली हौस आणि त्यासाठी आपण करायचं. आणि बाकी आपल्याला कोणाला काय सांगायचं, कोणाला किती सांगायचं, कितपत सांगायचं, हे आपण दोघांनी ठरवलं पाहिजे, तुमच्याही जोडप्यांनी. आणि भरपूर जण म्हणतात, मॅडम तुमच्या सुखी संसाराचं रहस्य काय? तर आमच्या अशा काही गोष्टी की आम्ही म्हणजे सिक्रेट असतात, की जे आम्हाला दुसऱ्याला सांगायचे तेवढंच आम्ही दुसऱ्याला सांगतो. आणि जेही काही आपसात जरी काही म्हणजे दोघांचे मनमुटाव झाले तर आम्ही सरळ एकमेकाला बोलतो, म्हणजे सांगतो. आणि आमची गोष्ट आम्ही तिसऱ्याला कधीच सांगत नाहीत. तर तुम्ही पण तुमचा काही इश्यू असेल दोघा नवरा बायकोचा, तर एकमेकाला बसून बोला आणि तुमचाही संसार सुखात हो. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण की विदाई आणि गृहप्रवेश उद्याच्या व्हिडिओमध्ये घेते. हे पहा, माझी शौर्या पण आलेली आहे आता. आणि ही बच्चे कंपनी शाळा सुटल्याच्या नंतर सरळ मंडपाच्या ठिकाणी आलेले येतं. आणि उद्याचा व्हिडिओ पण पाहायला विसरू नका.